शैक्षणिक सहली हा अभ्यासाचा भाग असतो. दरवर्षी वेगवेगळ्या शैक्षणिक संस्था वेगवेगळ्या ठिकाणी शैक्षणिक सहली आयोजित करीत असतात. काही शैक्षणिक सहली पर्यटनस्थळी, काही शैक्षणिक सहली धार्मिक स्थळी जात असतात. विद्यार्थी त्यातून दर्शन तसेच पर्यटनाचा आनंद लुटत असतात. परंतु नाशिक येथील रचना ट्रस्टीच्या विद्यार्थिनी वसतिगृहातील विद्यार्थिनीची सहल मात्र एक आगळावेगळा आदर्श घालून देणारी ठरली आहे. नाशिक येथील श्रीमती सुमतीबाई गोरे आदिवासी विद्यार्थिनी वसतिगृहाच्या विद्यार्थिनी पालघर तालुक्यातील सातपाटी येथे शैक्षणिक सहलीसाठी आल्या होत्या. या विद्यार्थिनींनी सातपाटीच्या सागरी किनारी फिरण्याचा आनंद घेण्याबरोबरच या किनाऱ्यावर होणारी मासेमारी, त्यानंतर मासे कसे हाताळले जातात, लिलाव, शीतगृह, बोटी, जाळी आदीची माहिती घेतली. मासेमार समुद्रात किती दिवस राहतात, मासे कुठे मिळतात, समुद्रात असताना काय खातात याचा अभ्यास या मुलींनी केला. मासेमारी करणाऱ्या बांधवांचे राहणीमान त्यांनी जवळून पाहिले. या शैक्षणिक सहलीचे आयोजन रचना ट्रस्टीचे CEO Yogesh Gaikwad, Gauri Patwardhan यांनी केले होते. तसेच या सहलीत आदी शिक्षिका सीमा गायकवाड यासह 9 शिक्षक आणि 101 विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. शैक्षणिक सहलीत सहभागी होऊन मासेमारांचे जीवन कसे असते त्याचा अनुभव घेतला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार हितेन नायक, पत्रकार योगेश चांदेकर, यशस्वी चांदेकर, सातपाटी सर्वोदय मच्छीमार संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत तरे, संजय तरे म्हात्रे आदींनी विद्यार्थ्यांना मासेमारांचे जीवन, त्यांचे कष्ट, मासेमारी आणि त्यातून मिळणारे पैसे, त्यावर चालणारे जीवनमान याची माहिती दिली. विद्यार्थिनींना एका वेगळ्या जीवनशैलीची आणि एका वेगळ्या व्यवसायाची माहिती मिळाल्याने त्यांच्या ज्ञानात भर पडली.
Bureau report, APS Marathi news network, Vasai. ताज्या बातम्यांचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तर खालील दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन प्रेस करा. सोबतच इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटर पेजला फॉलोही करायला विसरू नका.